नमस्कार. आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर श्री राजीवजी पाटील ह्यांच्या घरी गणपती दर्शनासाठी आलेलो आहोत. त्यावेळेला राजीवजी पाटील आपल्या सर्व नागरिकांसाठी काय संदेश देतात ते आपण ऐकूया.
भारतीय संस्कृतीचा हा गणपती उत्सव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. तो महाराष्ट्रात नव्हे तर सबंध भारतामध्ये, सबंध जगामध्ये हा उत्सव साजरा करण्यात येतो. गणपती दैवत हे बुद्धीचं दैवत आहे आणि ह्या गणपती दैवताने सगळ्यांना चांगली शांत बुद्धी देव आणि निसर्गाचं रक्षण करण्यासाठी म्हणून प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक मंडळाने वृक्षारोपण करावं. प्रत्येक मंडळाने कमीत कमी 151 आणि प्रत्येक नागरिकाने कमीत कमी 5 वृक्षाचं रोपण करून ते जतन करावं, तरच निसर्गाचं रक्षण राहील. कृत्रिम तलावाची निर्मिती महानगरपालिकेने केलेली आहे. गेल्या वर्षी नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. 65%पेक्षा जास्त विसर्जन हे कृत्रिम तलावामध्ये झालं. यंदाही कृत्रिम तलावाची संख्या वाढवलेली आहे. सगळ्या नागरिकांना विनंती आहे की जास्तीत जास्त कृत्रिम तलावाचा उपयोग करावा, शाडू मातेच्या मूर्तीचा वापर करावा, पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव साजरा करावा, जेणेकरून निसर्गाचं रक्षण होईल. हा गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि हाच संदेश आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.
धन्यवाद.